शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसावी जयंती उत्साहात साजरी झाली. शाहूवाडी तालुक्यातील रयत समूहाच्या वतीनं शाहूवाडी, मलकापूर, सरूड, बांबवडे इथं प्रभात फेरीचं आयोजन झालं. कर्मवीरांच्या प्रतिमेची मिरवणूकही काढण्यात आली. शिक्षणाची गंगोत्री तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचवणारे, शिक्षणाद्वारे स्वावलंबनाचा पाया भक्कम करणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसावी जयंती शाहूवाडी तालुक्यात उत्साहात साजरी झाली. शाहूवाडीतील शाहू हायस्कूल, मलकापूर हायस्कूल, पेरीड इथले डॉक्टर एन डी पाटील महाविद्यालय, सरूडचं इंदिरा गांधी विद्यालय इथं कर्मवीरांची जयंती साजरी करण्यात आली. मलकापूर, शाहूवाडी, बांबवडे, सरूड गावात पारंपरिक वाद्याच्या गजरात कर्मवीरांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. शाहूवाडी ग्रामपंचायतीसमोरील पटांगणात विद्यार्थ्यांनी लेझिमची प्रात्यक्षिकं दाखवली. यावेळी मुख्याध्यापक शिवाजी पाटील, राजाराम कांबळे, आनंदराव भोसले, विजय महापुरे, अर्चना पाटील, भारती आगरे, अरुणकुमार पाटील, दत्तात्रय जाधव, अमोल गुरव, तानाजी कळंत्रे, गीतांजली सुतार यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.